नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी युट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळीचा बाजार पाहणार आहोत मित्रांनो. आणि तुम्ही पाठीमागे शकतो पाहू शकता शेळीचा बाजार भरलेला आहे मित्रांनो. आणि लोकेशन सांगतो तुम्हाला, परभणी ते वसमत हाय रोड जालनच्या बाजूला मित्रांनो शेळीचा बाजार भरतो. तर तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये शेळीचा काय किमती चालू आहेत काय नाही संपूर्ण मी या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. पिल्ल्याच्या, मोठ्या शेळीच्या, इलेल्या शेळीच्या संपूर्ण म्हणजे तुम्हाला कोणती शेळी पाहिजे तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. नंबर पण मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. पाठीमागे पाहू शकता बाजार भरलेला आहे. तर चला तुम्हाला दाखवतो. या साईडला मित्रांनो संपूर्ण बकरे आहेत.
चार हजार.
मित्रांनो इकडे पाहू शकता पिल्ल्याची बोली चालू आहे.
बोली चालू आहे पिल्ल्याची, चलो बघा.
या साईडला संपूर्ण बकरी आहेत मित्रांनो.
यायचा घ्या की मोठी यायचा घ्या.
आले मित्रांनो या साईडला पाहू शकता मी दावण बांधलेली आहे.
या साईडला मित्रांनो संपूर्ण शेळ्या आहेत. आता आपण तुम्हाला दाखवलेलं आहे मित्रांनो बकरी आहे संपूर्ण. या साईडला या साईडला संपूर्ण बकरी आहेत, या साईडला शेळ्या आहेत मित्रांनो. तर तुम्ही पाहू शकता पाहू शकता मित्रांनो शेळ्या कशा आहेत वसमतच्या बाजारामध्ये. पाठीमागे मित्रांनो पिल्ले आहेत बारके. मग काका
त्या दिवशी चालू नव्हता व्हिडिओ.
आला टाकला ना बघा, तीन हजाराच्या वर गेला, तीन हजाराच्या वर गेला म्हणलं.
हा काढा बरं व्यवस्थित दोन्ही दोन्ही
काय सांगली किंमत आहे शेळीची?
पन्नास दोन्ही.
दोन्हीची पन्नास हजार सांगली आहे. दोन्हीला दोन दोन पिल्ले आहेत ना?
हो, पाठ बकरा पाठ बकरा.
नाव काय तुमचं
यंकटी भीमराव बनसोडे.
आणि नंबर सांगू शकता का तुम्ही?
शहाण्णव त्र्याहत्तर झिरो सहा पंच्याण्णव साठ साठ.
शहाण्णव त्र्याहत्तर झिरो सहा पंच्याण्णव साठ. मित्रांनो कोणाला शेळ्या चांगल्या पाहिजे असेल तर काकाला फोन लावा मित्रांनो ह्या नंबरवर. तर पाहू शकता शेळ्या किती चांगल्या आहेत. आणि पिल्ले पण तुम्हाला दाखवतो मित्रांनो. या डालीखाली दोन पिल्ले आहेत मित्रांनो, हे दोन पिल्ले आहेत,
चार पिढे दोन.
चार पिल्ले आहेत मित्रांनो, दोन शेळ्या आहेत. तर तुम्ही फोन लावू शकता ह्या काकाला. दर दर मंगळवारच्या बाजारामध्ये येतात ना इथं. पाहू शकता मित्रांनो खूप दुरून वसमतच्या बाजारामध्ये शेळ्या घेऊन येतात. पिकअप भरून आणलेले आहेत मित्रांनो शेळ्या.
ए तू बकऱ्या दुसऱ्या.
कुठून आले पे? परभणीहून आलेले आहे मित्रांनो पिकअप हे. तुम्ही पाहू शकता शेळ्या आलेल्या आहेत परभणीहून.
ते दोन काळे हा अलीकडे आणि हिला पाठ बकरे.
वरच्या खाण्यामध्ये पिल्ले आहेत मित्रांनो, खालच्या खाण्यामध्ये शेळ्या आहेत. परभणीहून पिकअप आलेला आहे मित्रांनो शेळ्याच्या. तर पाहू शकता मित्रांनो, खूप मोठे मोठे दावण लागलेले आहेत वसमतच्या बाजारामध्ये. तुम्ही नक्की एकदा वसमतच्या बाजाराला भेट द्या मित्रांनो, तुम्हाला एक नंबरची शेळ्या पाहायला भेटतात. ती शेळी पाहू शकता मित्रांनो, हिची बोली चालू आहे. ती तिचे दोन पिल्ले आहेत मित्रांनो, ते समोरचे दोन पिल्ले आहेत आणि ती शेळीची बोली चालू आहे मित्रांनो.
ते लोकांना खरं कळत नाही.
ए सुया खायची ना आता. ए सुया फया घुसी रे रे याला लावा दोन बकरे, हा याला दोन बकरे.
दोन बकरे
अहो, लक्ष्मी काय उभा आहे.
मित्रांनो, त्या शेळीचे आणि शेळी खाली दोन पिल्ले बकरे आहेत मित्रांनो.
दोन बकरे दोन.
आणि व्यापारी किंमत काय सांगितली तुम्हाला सांगतो आणि कस्टमर काय किंमत किंमत सांगितली सांगतो. पाहू शकता तुम्ही.
अरे कोण देत नाही बाईस द्यायचा.
एकच मागायची दोन मागा बावीस हजार रुपये देतो.
मागा एक मागा दोन मागा. अहो बाराला पिले बाराला शिळी माहिती आणि तुम्ही असं म्हणलं काय बोला?
आणि तुम्हाला बत्तीस हजार तीस हजार येतात का?
अरे बारा पिल बारा हे चोवीस हजार मागायचं.
आणि ज्याची तेवढे खाऊ हा सांग
हो हॅलो आठ हजार आले का बघा बरं.
सांग तेवढे द्यायची. हा हा हा
एकच सांगायचं काय तुम्हाला बोलत नाही.
नाही
आणि सांग जाऊ पटकून बाय तीस नाही काय नाही, ते चोवीस हजार रुपये घ्यायचे बारा बारा
शेळी देतो तीस हजार देतो, तीस हजारला भरती. हा पंचवीसला शिळी माहित नाही सावर म्हणल्या शिळा धरे त्या
चोवीस नाही बारा पंचवीस ला मागायचं.
द्यायची द्यायचे पैसे द्यायचे नाही चोवीसला
एकोणतीसला घेता काय? केवढे घेता? बरं जरा शिळी अठराशेला घेता काय?
हा, धर हे पंचवीस हजार मामा बघ पीठ घ्या
नाही पंचवीसला येईना. पंचवीसला कोणत्या येईल दोन बकऱ्या शेळी?
असू दे ए
मग नाही पिली नाही का फोडून
नाही बट्टा
घ्यायची का रे?
पिले नाही का?
नाही नाही, काय करू वाल्या वाल्या पंचवीसला बरं दे, दे.
घ्यायची काय अठराशेला? अहो कसं बघा तुम्ही तेराला पिले माहित.
इकडे पा पाठ बघा काय
थांबा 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 दे ना.
वडी वाडी ना पंचवीस ला तीस द्यायची का बा?
अठ्ठावीसला घ्यायची काय?
नाही हा, नाही
हो सर. बरं सर घ्या की नाही का तुम्हाला बोलणार का नाही? सत्तावीसला घ्यायची बघा, एक रुपया कमी नाही.
धर. मामा मध्ये पाचशे मी देईन द्यायची तर दे नाही एक रुपया नाही.
हा नाही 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 बोलू नका. घ्यायची चौदाला पिले, चौदाला चौदाला घ्यायचे काय?
आणि ए द्यायची का पैसे?
घ्यायचे का तुम्हाला सत्तावीस नाही
सत्तावीस हजार सांगितले मित्रांनो.
चौदाशे याला पिले मागायले आणि चोवीस चोवीसशे याला शेळी मागायले.
द्या पैसे.
चौदाला पिले मागितले, सव्वीस ला शेळी विकली.
चोवीस चौदा चौदाशे रुपयाला सत्तावीस को रे सत्तावीस को.
गेली हो.
पाहू शकता मित्रांनो, परभणी आलेला आहे.
परभणी. पैसे पैसे.
काय याचा थोडी काय माणसाचा वर तर चमकाली की नाही याच्यात?
काढा काढा. हा चमकायले मित्रांनो, पाहू शकता ही दावण मित्रांनो कातनेश्वरची आहे, कातनेश्वर आलेली आहे मित्रांनो. तर पाहू शकता मित्रांनो ह्या शेळ्या आहेत मित्रांनो आणि पिकअप मध्ये मित्रांनो पिल्ले आहेत. AkashSuryawanshiVlog. हा सूर्यवंशी साफ करो, साफ करो, बस होगा, चलो हो गया.
साफ करा, साफ करा, कर करना करना.